आज या ठिकाणी मेडिकल असोसिएशनचे बरेच सदस्य, प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत आणि गावातील सर्व ज्या फार्मसी आहे त्या फार्मसीसह अनेक डॉक्टरांशी संपर्क करून त्यांनी ऑनलाईन कोणत्या प्रकारची औषधे बोलवू नये, जेणेकरून जे स्थानिक औषध विक्रेते आहेत त्यांचे नुकसान होणार नाही आणि विविध प्रकारच्या ज्या औषधी आहेत, ज्या औषधी खऱ्या अर्थानं गरजेच्या असतात, त्या औषधीमध्ये कुठल्याही प्रकारच्या मिलावट असू शकते आणि त्यामुळे आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतो. अशा पद्धतीची या ठिकाणी अवेअरनेस, जनजागृती करण्यासाठी या संस्थेचे पदाधिकारी आले आहेत. आपण या पदाधिकाऱ्यांमध्ये अ, जे मुख्य आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. आपण आपलं नाव सांगावं आणि या अभियानामागचा उद्देश काय आहे ते आपण स्पष्ट करावं.
नमस्कार, मी राजीव उखरे, अध्यक्ष, नागपूर डिस्ट्रिक्ट केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन. आम्ही जागतिक फार्मसिस्ट दिवस या दिवसानिमित्त नागपूर डिस्ट्रिक्ट केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे जनजागृती अभियानाचं आयोजन केलं होतं आणि त्या जनजागृती अभियानातच आम्हाला एक समाजाला एक अ, म्हणजे समाजाला एक अ, काय म्हणतो त्याला, ज- समाज समाजामध्ये एक संदेश द्यायचा होता की ऑनलाईन औषधी खरेदी करू नका व जे अतिरिक्त डिस्काउंट देतात त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही औषधी खरेदी करा खरेदी करू नका. कारण कारण की आता मागच्या वेळेस पेपरमध्ये बऱ्याचशा न्यूज आल्या होत्या, दिल्ली आणि आग्रामध्ये जे फास्ट मुव्हिंग आयटम आहे आमचे, कितीतरी पॅन डी झालं, पॅन फोर्टी झालं, काहीतरी ब्लड शुगरच्या कितीतरी औषधं होत्या आणि ब्लड प्रेशरच्या सुद्धा औषधं होत्या, त्या डुप्लिकेट साठा दिल्ली आणि आग्रामध्ये मोठ्या प्रमाणात पकडला गेला आणि त्या त्याच्यामुळे आम्हाला एक शंका, संशय आहे आमच्यावर का जे अतिरिक्त डिस्काउंट देतात किंवा ऑनलाईनमधून जे औषधी खरेदी करतात त्यांना हा बनावट औषधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच आम्ही समाजाला, जनतेला, पूर्ण नागपूर जिल्ह्यातील सगळ्या जनतेला एक आम्ही अपील केली का तुम्ही ऑनलाईन औषधी खरेदी करू नका आणि डिस्काउंटच्या नादामध्ये जाऊन त्या डिस्काउंटमुळे कदाचित तुम्हाला बनावट औषधं मिळू शकतात, याचीसुद्धा दक्षता प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे. कारण की हा शेवटी आरोग्याशी संबंधित प्रश्न आहे आणि आरोग्य सुदृढ तर सगळं सुदृढ. आपण एक स्वतःचा जीव वाचवण्यासाठी किंवा स्वतःला सुदृढ राहण्यासाठी आपण एक औषधीचं हे करतो आणि जर त्याच्यात जर बनावट जर औषधी मिळाले, आपल्या आरोग्यावर त्याचा कोणता परिणाम होईल हे सांगता येत नाही. म्हणून सर्व नागरिकांना हीच नागपूर डिस्ट्रिक्ट केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे आग्रहाची विनंती आहे की त्यांनी ऑनलाईन कोणत्याही प्रकारचं औषधी खरेदी करू नये. तसं डिस्काउंटच्या लालचमध्ये न जाता त्यांनी जे तुमचे ट्रेडिशनल फार्मसिस्ट आहे, इतक्या वर्षापासून ते तुम्हाला सेवा देत आहे आणि त्यांच्याचकडनं तुम्ही दर्जेदार <clears throat> औषधी खरेदी करा आणि आपल्या फार्मसिस्ट, नजीकच्या फार्मसिस्टवर विश्वास ठेवा. हीच आमची सगळ्यांना या फार्मसिस्ट डे निमित्त आम्हाला सगळ्यांना अपील करायची आहे.
केमिस्ट एकता केमिस्ट एकता!
जिंदाबाद! जिंदाबाद!
अत्यंत महत्त्वाची माहिती सरांनी दिली. याशिवाय या ठिकाणी अ, संस्थेचे पदाधिकारी आहेत, ते सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे.
मी चंद्रशेखर साठवणे, साठवणे मेडिकल, मोहाड, नरखेड तालुकाचा एक्झिक्युटिव्ह मेंबर. सगळ्यांना आम्ही लोकांना जनजागृतीकरिताच हा कार्यक्रम घेतलेला आहे. तरी सगळ्या लोका आमच्या अध्यक्ष साहेबांनी सगळं सांगितलेलंच आहे. तरी मी सगळ्या लोकांना आवर्जून विनंती क आग्रह करत आहे की त्यांनी आपल्या जवळच्या मेडिकल स्टोअरमधून, ओळखीच्या मेडिकल स्टोअरमधून गॅरंटेड औषध घ्यावी आणि आपल्या जीवाशी न खेळता, डिस्काउंटच्या लोभात न जाता आपल्या जवळच्या केमिस्टकडून मेडिसिन घ्यावी, हीच सगळ्यांना मी आग्रहाची विनंती करत.
अत्यंत महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे की ऑनलाईन कुठल्याही प्रकारची औषधी उपलब्ध उप- अ, विकत घेऊ नये, जेणेकरून कोणाच्याही शरीराला हानी होईल आणि विश्वसनीयता जी असते ती स्थानिक मेडिकलमध्येच असते. अ, मी सुनील मोहोड, अमृत न्यूज चॅनल, नागपूर. धन्यवाद.